रामकृष्ण हरी. अध्याय 12वा, भक्तियोग. या अध्यायात माऊलीने भक्त आणि देव या दोघातील प्रेम अतिशय सुंदर पद्धतीने वर्णन केले आहे. देवाचे व्यक्तरूप भक्तीने तर देवाचे अव्यक्त रूप योगाने प्राप्त होते. देवाचा भक्त कोणाला म्हणावं? योगमार्ग आणि भक्तिमार्ग दोघातील अंतर माऊली या ठिकाणी विशद करतात. योगमार्गापेक्षा भक्तिमार्ग हा अधिक सोपा आहे आणि आजपर्यंत अनेक भक्तांनी भक्तिमार्गाने देवाची प्राप्ती करून घेतली. देव नेहमी भक्ताचे रक्षण करण्यासाठी येतो, भक्ताचे मनोरथही पूर्ण करतो. कोणत्याही योनीतील, कोणत्याही खाणीतील पशु प्राणी जरी असेल ना, त्याचीसुद्धा भक्तीला प्रसन्न होऊन देव त्याच्यासाठी धावून येतो. यासाठी भक्तांनी देवाच्या चरणापाशी मन बुद्धी अर्पण करावे, त्यानंतर देव त्या भक्तासाठी निश्चितच धावून येतो. या अध्यायात माऊलीने अभ्यासाचं महत्त्व सांगितलं. अभ्यासाच्या बळावर माऊलीने अध्यायात अभ्यासाचंही महत्त्व सांगितलं. अंतराळात जाण्यासाठी अभ्यास, अभ्यासाच्या बळावर वाघ, साप, गाय या सर्वांचं एकत्रीकरण करता येतं. देवाचे स्मरण, चिंतन, भजन करत असताना माऊली सांगतात, प्रपंच सोडायची गरज नाही, फक्त प्रपंचात वागत असताना मी हे करत आहे हा अभिमान सोडायची गरज आहे. कर्माचा फलत्याग केल्यावर निश्चितच फेरा चुकतो. कर्मफलाने शांती प्राप्त होते. शांतीमुळे अभ्यास, अभ्यासामुळे ज्ञान आणि ज्ञानामुळे भगवंताचं ध्यान लागतं, हे सूत्र माऊली इथे सांगतात. देवाला कोणता भक्त आवडतो? जो भक्त अंतःकरणापासून भगवंताची भक्ती करतो ना, तो भक्त देवाला आवडतो. या अध्यायात माऊलीने मोक्ष कोणाला मिळतो? काशीत अस्थि विसर्जन केल्यावर मोक्ष मिळतो का? नाही. गंगेत जाऊन उडी घेतली म्हणजे मोक्ष मिळतो का? नाही. तर जिवंतपणेच मोक्ष प्राप्त करून घेता येतो, याबद्दलही माऊली इथे सांगतात. भक्त स्थितीला प्राप्त झालेला भक्त कसा असतो, त्या भक्ताची संतस्थिती कशी होते, तो भक्त साधूपणाला कसा पोचतो, यासाठी माऊली उदाहरण देतात. दिवा जसा सर्वांना प्रकाश, चंद्र जसा सर्वांना प्रकाश, वृक्ष जसा सर्वांना सावली, ऊस जसा सर्वांना गोडी देतो, वारा जसा सर्वांना सर्वत्र सुख देतो, पाणी जसं सर्वांना अमृतासारखं रसपान करतो ना, असे जे कोणी वर्तन करतात ते खरे भक्त होत.
आणि अशाच भक्तांना देव नमस्कारसुद्धा करतो. उदाहरण म्हणजे देवाने महादेवाला डोक्यावर घेतलं तर भृगु ऋषीची लात आपल्या छातीवर घेतली, ते सुद्धा त्यांच्या भक्तीपायीच होय. भक्त मोक्षाचा अधिकारी होय. देव त्यांना नमस्कार करतो, किंबहुना देव त्यांच्यासाठी अवतारही घेतो. याचबरोबर देव सांगतात, तुम्ही माझे भजन करा की न करा, परंतु माझ्या भक्ताचे चरित्र, माझ्या भक्ताचे गुण नेहमी वर्णन करा, कारण मला माझे भक्त माझ्या प्राणाहून जास्तीचे आवडतात आणि जे माझ्या भक्ताचं चरित्र गातात ना ते मला अतिशय आवडतात बरं का. याचबरोबर माऊली सांगतात, आपण देवाचं ध्यान करतो आणि देव मात्र आपल्या भक्ताचं सतत ध्यान करत असतो. म्हणून माऊलींनो, देवाने आपलं ध्यान करावं, देवाने आपल्याला जवळ घ्यावं, यासाठी अंतःकरणापासून देवाची भक्ती करावी आणि निश्चितच देवाचे आपण व्हावे. रामकृष्ण हरी.
सर्व सुख गोडी साही शास्त्र निवडी, सर्व सुख गो.